Sakshamnews Channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. नांदुरा पोलिसांचा नारखेड शेत शिवारातील मोहा दारू भट्टीवर छापा. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यांमध्ये दिनांक 8 जून 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून नारखेड शिवारातील ई क्लासचे जागेतील नाला भागामध्ये आरोपी नामे संतोष भोनाजी डाबेराव, राहणार नारखेड, वय 42 वर्ष, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा याचे विरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून दोन 20 लिटर क्षमतेच्या टीन पत्राच्या डब्यामध्ये 40 लिटर गुळ मिश्रित सडवा 4000 रुपये, एका 15 लिटर क्षमतेच्या प्लास्टिक कॅनमध्ये 12 लिटर हातभट्टीची दारू किमती 1200 रुपये, टीन पत्राच्या डब्यामध्ये 30 लिटर मोहसडवा 3000 रुपये व इतर गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याचे साहित्य किमती 300 रुपये असा एकूण 8590 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 क फ ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस कॉन्स्टेबल गजानन इंगळे, संजय वराडे यांनी केली आहे. Sakshamnews Channel network करिता पवन ठाकरे, जिल्हा प्रतिनिधी.